आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. लाडशाखीय वाणी समाज विकास मंडळाच्या वतीने हळदी कुंकू व मेळाव्याचं आयोजन. धुळे शहरातील मार्केट यार्ड परिसरातील लाडशाखीय वाणी समाज विकास मंडळाच्या वतीने धुळे बाजार समितीच्या मागे असलेल्या प्रसन्न हनुमान मंदिराच्या प्रांगणात सव्वीस जानेवारी रोजी सायंकाळी सहा वाजता समाजातील महिला व बंधूंसाठी हळदी कुंकू स्नेह मेळावा सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. वाणी समाजातील मुलींनी व मुलांनी हिंदी मराठी गाण्यांवर डान्स करून उपस्थित मान्यवरांचं मन जिंकून घेतलं. तसेच उपस्थित महिलांना हळदी कुंकू लावून महिलांना भेटवस्तू देण्यात आल्या. या कार्यक्रमाला कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर भूषण नवीनचंद्र वाणी यांनी उपस्थित महिला व पुरुषांना कॅन्सर या आजारावर मार्गदर्शन केलं. सदर कार्यक्रमाचं आयोजन महिला मंडळाचे अध्यक्ष मनीषा नानकर, उपाध्यक्षा शोभा खैरनार, सचिव उज्ज्वला अलई, योगिता येवले, धृती नावरकर, निलिमा कोठावदे, सुवर्णा नानकर, दीपाली दोडे, रजनी शिरोडे, मीना सोनजे आदी महिलांनी आयोजन केलं होतं. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
यार्ड परिसर लाडशाखीय वाणी समाज महिला मंडळ यांच्या वतीने दरवर्षी उपक्रम राबविले जातात. तसेच मार्केट यार्ड परिसरातील लाडशाखीय वाणी महिला महिला मंडळ व लाडशाखीय वाणी विकास धुळे महामंडळ यांच्या वतीने उपक्रम असे सांस्कृतिक गुणदर्शक कार्यक्रम राबवून आणि सर्वांच्या सुखादुःखात सामील होऊन सगळ्या गोष्टीला पा पाठबळ देऊन आम्ही समाजाचं एकत्रीकरण एकजुटीने करत आहोत. असेच दरवर्षी होणार. आज दहा वर्ष पूर्ण झालेले आहेत या उपक्रमास. आज ते अशीच आम्ही इच्छा बाळगतो की हे इथून पुढे सदोदित होत राहावे. सं सस्नेह संक्रांत मेळावा आपण दरवर्षी जसं घरगुती करतो, तर आम्ही समाज एकत्रित करून एकत्र संक्रांत हा कार्यक्रम हळदी कुंकवाचा राबवत असतो.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.